आपल्या माध्यमाच्या वतीने सर्व शहरवासियांना व सर्व जनतेना पोलीस दलातर्फे आवाहन करत आहे की आपण वाहतूक नियमाचे पालन, सोबत वाहनाचे कागदपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स सोबत बाळगावे, अन्यथा कडक कारवाई केली जाईल. ट्रिपल सीट, मोबाईल टॉकिंग अशा प्रकारचे किंवा सिग्नल जम्पिंग अशा प्रकारचे जर कसूर केला तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये दंड आकारला जातो. दंड भुर्दंड टाळण्यासाठी प्रत्येकाने शिस्तीमध्ये वाहतुकीच्या नियमाचं पालन करून वाहन चालवणं आवश्यक आहे.
झाली म्हणून असं ऐकण्यात येत आहे. तर हे रोज कारवाई काय होत नाही? स्टँड परिसरमध्ये एवढी ट्रॉफिक जाम होती सर प्रत्येक टायमाला. जे कर्मचारी नेमलेले असते कर्मचारी जागेवर नसते.
ठिकाणी कर्मचारी लावत असतो, परंतु संध्याकाळी 6 ते 8:30 जो हा टाईम आहे तो MIDCमधून येणारे जे कामगार वर्ग आहे मोठ्या प्रमाणात असल्यामुळं व आपल्या शहराला एकच हे एक्झिट गेट, तसेच बस स्थानकातून उतरणारे लोक जे रस्त्यावरूनच चालतात त्यांच्यामुळं थोडं वाहतूक संथ गतीने चालतं आणि दररोज याप्रमाणे या ठिकाणी कारवाई होत असतात. या ठिकाणी एक पोलीस अधिकारी, इतर अंमलदार व त्यांच्या मदतीला होमगार्ड्स आणि आता अतिरिक्त जवान पण दिलेले आहेत. त्यामुळं वाहतूक नियमन करण्यासाठी त्यांना मदत होत आहे.
पण हा कारवाई अशी रोज चालू राहणार का?
हो, यापुढे पण अशीच कारवाई चालू राहणार आहे.